नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमडी जुनोनी येथील अमरण उपोषणाची लेखी आश्वासनाने झाली सांगता. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमडी येथील सरपंच व सचिव हे जुनोनी आमडी ग्रामवासियांना मूलभूत समस्येपासून वंचित ठेवत असल्यामुळे पंकज ठाकरे यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत सदस्य शोभा अनंतराव ठाकरे, वैशाली विनोद गराटे, रोहिदास रमेश चव्हाण हे विविध मागण्या घेऊन घाटंजी तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. दोन हजार सतरा ते अठरा सालापासून सार्वजनिक विहिरीवर अद्याप विद्युत पुरवठा केला नाही. त्वरित विद्युत पुरवठा करून पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवावी. आमडी व जुनोनी गावात दोन ते तीन वर्षापासून नाल्या होत नसल्याने सांडपाण्याची समस्या निर्माण होत आहे. त्वरित नाल्या खोदून बांधकाम करावे. जुनोनी येथील श्रावण मंगले, गुलाबराव बारेकर, मधुकर गराटे, प्रमोद दांडेकर यांच्या घरासमोर सांडपाणी वाहत नसल्याने साचलेल्या पाण्याची प्रचंड प्रमाणात दुर्गंधी येत असून नागरिकांना जाण्या येण्याची समस्या निर्माण होत आहे. ही निर्माणाधीन समस्या त्वरित सोडवावी. सन दोन हजार एकवीस ते चोवीस पर्यंतच्या सर्व मासिक सभा व ग्रामसभेच्या मूळ प्रोसिडिंगच्या सत्यप्रत उपलब्ध करून द्याव्यात. मागील दोन वर्षापासून बांधकाम होऊन तयार असलेली आमडी येथील स्मशानभूमी अंत्यविधीकरिता खुली करण्यात यावी, अशा विविध मागण्या उपोषणकर्त्याच्या होत्या. या प्रमुख मागण्या घेऊन तीन दिवसापासून उपोषणकर्ते उपोषणास बसले होते. या उपोषण मंडपास आमदार संदीप दुर्वे यांनी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भेट देऊन समस्या जाणून घेतल्या आणि जिल्हा अधिकारी व जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांना वार्तालाप करून उपोषणकर्त्याच्या समस्याची माहिती दिली. तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना सुद्धा बोलावून त्यांच्याशी चर्चा केली आणि गट विकास अधिकारी यांच्याकडून त्यांच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र उपोषणकर्त्यांना देऊन आमदार संदीप दुर्वे यांनी उपोषणाची सांगता केली. एम के मराठी न्यूज करता संजय ढवळे, यवतमाळ. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.